सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे अकरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज सिया तिच्या पप्पासोबत कॉलेजला आली होती आणि तिने आज पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला होता. खूप छान दिसत होती ती या ड्रेसमध्ये. मग सिया गेटवर रामची वाट बघत होती आणि आज रामकडून फोन नंबर त्याचा घ्यायचा असं तिनं ठरवलं होतं. राम तिकडून आला आणि त्यानं पाहिलं की तिनं पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला आहे आणि रामचं डोकं दुखायला लागलं. तो तिच्याकडे बघतच नव्हता. तो तिला टाळून पुढे निघाला आणि ती म्हणाली, ए मी तिला तुला दिसली नाही का? मी तुझी वाट बघत आहे ना? राम तिच्याकडे न बघता तिथून जात घाईघाईत म्हणाला, मला थोडं काम आहे, मी जातो. ती म्हणाली, इतकं काय काम आहे आणि तू माझ्याकडे बघत का नाहीस? इकडे बघ. असं म्हणून ती त्याच्यासमोर गेली आणि राम तिच्यावर चिडला आणि म्हणाला, ही काय फालतूगिरी आहे आणि हे कसले फालतू कलरचे कपडे घातलेस तू? सिया म्हणाली, हा माझा फेवरेट कलर आहे आणि यात काही वाईट आहे? राम तिला म्हणाला, जगातला सगळ्यात वाईट कलर आहे हा आणि खूप डर्टी. असं म्हणून तो चिडून निघून गेला. आता तो बस स्टॉपवर थांबला आणि सियासुद्धा तिथेच जाणार होती. खरं तर ती रामसोबतच जाणार होती, पण तो तिला एकटा ठेवून गेला होता. आता ती त्याच्या वागण्याचा विचार करत होती की हा नक्की रामच होता ना, की दुसरं कोण होतं? ती तिथेच त्याचा विचार करत थांबली. तिला त्याचा नंबर घ्यायचा होता, पण तोही राहून गेला. इतक्यात तिला कीर्तीचा फोन आला आणि सिया फोन कानाला लावून तिच्या तंद्रीतच म्हणाली, बोल ना राम, काय झालं? आणि समोरून कीर्ती म्हणाली, हे हॅलो, अगं मी कीर्ती बोलते, तुझी जिवलग मैत्रीण. पण आता असं वाटतंय की माझा पत्ता लवकरच कट होणार आहे, कारण माझी जागा आता दुसरं कोणीतरी घेणार आहे आणि माझ्यापेक्षाही तुझ्या आयुष्यात कोणीतरी खास जिवलग येणार आहे आणि तो कोण आहे हे सुद्धा मला आत्ताच तू सांगितलं आहेस. असं म्हणून कीर्ती हसत होती आणि सिया नर्वस होऊन म्हणाली, गप्प बस गं, असं काही नाही. कीर्ती म्हणाली, असं काही नाही तर मग त्याचं नाव का घेतलं तू? याआधी तर असं कधी झालं नाही. सिया तिला म्हणाली, आधी तू मला सांग की तीन दिवस झालं तू कुठे गायब होतीस, कॉलेजला का नाही आलीस? कीर्ती म्हणाली, अगं माझ्या मम्मीची तब्येत ठीक आहे, ठीक नाही ना, म्हणून घरीच थांबले. ए पण तू सांग, राम तुला भेटला नाही का, म्हणून त्याची आठवण येते का तुला? सिया पुन्हा तोंड वाकडं करत म्हणाली, आत्ता समोरून गेला तो माझ्या, तेही माझ्याकडे न बघता. आज का असं करत होता काय माहीत. मी त्याच्यासाठी थांबले, एकत्र बससाठी जाणार होतो आम्ही आणि तो एकटाच निघून गेला माझ्यावर चिडून.
कीर्ती म्हणाली, काय झालं? तो का चिडला तुझ्यावर? सिया म्हणाली, काय माहीत, पण तो माझ्या कपड्यांना फालतू म्हणत होता, म्हणजे येलो कलरला. कीर्ती म्हणाली, म्हणजे त्याला येलो कलर आवडत नाही की काय? सिया म्हणाली, मला नाही माहीत आणि त्यानं काही सांगितलंही नाही. आणि जात आता मला बस स्टॉपवर जायची सुद्धा भीती वाटते, तो तिथेही माझ्यावर ओरडला तर? कीर्ती म्हणाली, मग तू दुसरी बस पकडून जा आणि जो स्टडी आहे तीन दिवसांचा तो मला व्हॉट्सअपला मेसेज कर, असं म्हणून तिनं फोन ठेवून दिला. आता सिया बस स्टॉपवर लवकर जाणार नव्हती आणि राम सियावर ओरडला हे बघून या संधीचा फायदा घेण्यासाठी ओम तिथे आला. ओमकडे सियाच्या नजरेतून रामला उतरवण्याची आयतीच संधी चालून आली होती आणि तो सियाजवळ आला आणि म्हणाला, हे मी काय बघितलं आता? तो तुला फालतू म्हणाला? असं कसं म्हणू शकतो तो? फालतू तर तो आहे ज्याला रंग आवडत नाही. सिया म्हणाले, हे बघ ओम, तू त्याला काही बोलू नकोस. ओम म्हणाला, का बोलू नको? तू त्याला फ्रेंड म्हणतेस ना? त्या दिवशी तू त्याच्यासाठी माझ्यासोबत आली नाहीस आणि त्याला तुझी कदर आहे का बघ. मुलींशी कसं बोलावं याचेही त्याला मॅनर्स नाहीत. तो खूप उद्धट आहे ग. खरं तर इतके दिवस तो तुझ्यासमोर हुशार आणि नम्र सोज्वळ असण्याचं नाटक करत होता, पण आता जे होतं ते त्याचं ओरिजिनल रूप होतं आणि हळूहळू त्याचं खरं रूप तुझ्यासमोर येईल तेव्हा तुझे डोळे उघडतील. मग रामनिंदा सहन न होऊन सिया ओमला म्हणाली, ओम, या अगोदर तू रामबद्दल जे काही बोललास ते मला खरं वाटलं होतं, पण तू खोटं बोललास ना की राम वाईट मुलगा आहे? ओम म्हणाला, अगं मी खरंच बोलतोय, तो नक्कीच तुझा गैरफायदा घेणार आहे. अनेक मुलींची प्रकरणं आहेत त्याची, ज्यांना त्यांना फसवलं आहे त्यानं. आता सियानं हाताची घडी घातली आणि म्हणाली, ओम, आणि हे तुला कसं रे माहीत? तुझं आणि त्याचं काय नातं आहे हे मला कळेल का? आणि मला तर रामपेक्षा तुझ्याविषयी बऱ्याच काही गोष्टी कळलेल्या आहेत, त्या खऱ्या की खोट्या हे आधी सांग आणि मग रामविषयी बोल. आणि तू सांगतोस इतका राम जर खरंच खराब असेल तर इतर कोणीच त्याच्याविषयी बॅड कमेंट का करत नाहीत? फक्त तू करतोस आणि तेही सतत माझ्याभोवती कंगावा करून सांगतोस. ओम म्हणाला, सिया अगं खरंच बोलतोय मी, ट्रस्ट मी, तो चांगला मुलगा नाही. हवं तर तू तुझे डोळे उघडे ठेवून बघ त्याच्याकडे. आंधळेपणाने त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्याशी मैत्री करू नकोस. सिया, मला तुझी काळजी वाटते असं म्हणून मी तुला सगळं सांगतोय, असं घसा ताणून ताणून तिला ओम सांगत होता.
सियाला आता आठवलं रामचं उत्तर, जेव्हा तो म्हणाला होता, मला माझी बाजू मांडण्याची काहीच गरज नाही, कारण जे सत्य आहे ते आपोआप सगळ्यांना दिसणारच आहे. लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जोपर्यंत ठीक नाही तोपर्यंत आपण त्याची मनस्थिती बदलू शकत नाही आणि त्यांचा दृष्टिकोन बदलणं खूप अवघड असतं. ते आपल्या हातात नसतं, त्याला फक्त वेळ द्यावा लागतो. त्यामुळे कितीही शिरा ताणून ओरडून बोललं म्हणून खोटं कधी खरं होत नाही आणि खरं कधी लपून राहत नाही, ते कधीतरी बाहेर येतच, असं राम म्हणाला होता. आणि आता सिया रामला खूप चांगली ओळखत होती आणि शिरा ताणून खोटं बोलणारा ओम तिला आवडला नाही. मग सिया म्हणाली, ओम, जे खरं असतं त्याला सतत डंका पिटायची गरज नसते की मीच खरा आहे. ते शांतच असतं आणि ते खूप खूप योग्य वेळ येण्याची वाट बघत असतं. त्याला स्वतःला सिद्ध करण्याची सुद्धा गरज नसते, समजलं? असं म्हणून ती तिथून निघून चालली. आणि आता रामबद्दल तिच्या मनात गैरसमज करून देणं अवघड आहे असं ओमला वाटलं. आणि इतक्यात सिया पुन्हा ओम समोर आली आणि म्हणाली, ओम, आणखी एक प्रश्न राहिला आहे रामनं प्रिन्सिपल सरांच्या गाडीला गाढव बांधण्याचा. तर मला त्यावरही विश्वास नाही. त्यावेळी मी विश्वास ठेवला होता कारण माझी आणि रामची ओळख नव्हती. पण आता मला वेगळीच शंका येत आहे की हा सगळा रामला फसवण्याचा प्लॅन तर नाही ना? असं सिया ओमकडे रोखून बघत म्हणाली आणि ओम तिची नजर टाळू लागला. सियानं लगेच ओळखलं की ओमनं हे सगळं केलेलं असणार. पण रामची आणि ओमची अशी काय ओळख आहे ज्यामुळे ओम रामवर इतका जळतोय हे तिला कळत नव्हतं. मग सिया तिथून निघून गेली. आता सियानं पाहिलं तर राम घरी गेला होता. मग सियानं दुसरी बस पकडली आणि घरी गेली. घरी आल्या आल्या राम न जेवताच झोपला. सुलभा म्हणाली, राम, तुला काही खायचं नाही का? राम म्हणाला, आई, डोकं दुखतंय खूप. सुलभा मनात म्हणाली, म्हणजे नक्कीच आज पिवळ्या धम्मक रंगाचे कपडे तेही खूप जवळून पाहिले असतील कॉलेजमध्ये. आणि राम गप्प बसला. खरंच त्रास होत होता त्याला. त्यालाही मी सियाला असं बोलायला नको होतं असं वाटलं. आज सियाकडून फोन नंबर मागायचा होता आणि दोन दिवसांच्या राहिलेल्या गप्पा मारायच्या होत्या. आज घरी जाताना बसमध्ये दोघांसाठी जागा पकडायची आणि पूर्ण प्रवासभर गप्पा मारायच्या असं त्यांनी ठरवलं होतं. पण सगळंच राहून गेलं. इकडे सियासुद्धा रामच्या वागण्याचाच विचार करत होती. त्याला नक्की झालंय तरी काय हे तिला समजत नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा सिया बसमध्ये चढली.
तेव्हासुद्धा राम तसाच दरवाजात उभा होता. पण सियानं गाल फुगवले आणि त्याच्याकडे न बघताच उभी राहिली. आज तिने वेगळे कपडे घातले होते म्हणून त्याला बरं वाटलं. राम म्हणाला, सिया हे बघ, इथे जागा पकडली आहे मी, चल आपण तिथे बसू. तरीही सिया काहीच नाही बोलली. राम तिला कान पकडून म्हणाला, अगं सॉरी, खरं तर मला तुझ्यावर नव्हतं चिडायचं, पण तू तो ड्रेस घातला होतास ना म्हणून मी चिडलो. मला पिवळा रंग पाहिला की डोकं दुखतं. सिया म्हणाली, असं कुठं असतं का? सगळेच रंग सारखेच असतात आणि तुला का नाही आवडत? राम म्हणाला, त्याची खूप मोठी story आहे सिया, तुला कधीतरी सांगेन, कारण तू माझी फ्रेंड आहेस, तुझ्याशी शेअर करायला मला काही नाही वाटणार. पण आता बस ना प्लीज. तरीही सिया म्हणाली, मला नाही बसायचं, तूच बस. कालपासून मी जेवणसुद्धा केलं नाही, माहीत आहे का तुला? तू मला असं बोलला म्हणून. आणि राम म्हणाला, आणि तुला काय वाटतं, मी पोटभर खाऊन बसलो होतो का? अगं मीही नाही जेवलो, तुला तसं बोललो आणि मलाही नाही आवडलं. सिया पुन्हा गाल फुगवून म्हणाली, मग मला फोन तरी करायचास ना, मग तरी मला बरं वाटलं असतं. राम म्हणाला, बरी आठवण केलीस, चल पटकन तुझा नंबर दे. आणि सिया पुन्हा गाल फुगवून म्हणाली, मी नाही नंबर देणार, तुझा तू मिळव. आता राम कमरेवर हात देत म्हणाला, सिया किती हट्टी आहेस ग तू, दे ना नंबर, नाहीतर आजही राहून जाईल बघ. सिया म्हणाली, नाही, तू मला तुझं नाव सांगितलं होतंस का? नाही ना, तसं मीही माझा नंबर तुला सांगणार नाही. राम म्हणाला, मग हिंट तरी दे तुझ्या नंबरची, मग मी शोधून काढेन. सिया म्हणाली, नाही, हिंटसुद्धा देणार नाही, ही तुझी शिक्षा आहे समज, काल जे मला फालतू म्हणालास त्याबद्दलची. सिया आणि राममध्ये अशी क्यूट भांडण चालली होती आणि ते ऐकून ते रेग्युलरचे त्याच बसमधील आजोबा म्हणाले, अरे तुम्ही दोघं तर एकमेकांना ओळखत नाही ना, मग आता का भांडताय? आणि सिया थोडी लटक्या रागातच म्हणाली, आजोबा आम्ही आता फ्रेंड्स आहोत. आजोबा म्हणाले, अगं मागच्या वेळी तर तू म्हणाली होतीस की तो तुझा बॉयफ्रेंडही नाही आणि तुम्ही साधे फ्रेंडसुद्धा नाही, मग पंधरा दिवसात तुम्ही दोघे फ्रेंड झालात का? छान छान. आणि आता कोणीतरी हसून म्हणालं, आता थोड्याच दिवसात पुढचा टप्पा गाठा, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड. तसं आता रामने त्यांच्याकडे पाहून डोळे मोठे केले आणि म्हणाला, काहीही काय बोलताय हे लोक, हे पब्लिक प्लेस आहे. सिया तुला तरी कळतं की नाही, चल गप्प बस बरं तिथं. आता सिया थोडीशी हसत गप्प बसली. आता या बसमध्ये रेग्युलरचे प्रवासी, दररोज प्रवास करणारे सगळे ओळखीचे झाल्यासारखे झाले होते. आता पाठीमागे सुलभाने सुशील आणि ओमला नाश्ता वाढला आणि ओम सुशीलला नेहमीसारखा गुड मॉर्निंग म्हणाला नाही, कारण पोलीस स्टेशनमध्ये येऊन लगेच सुशीलनं त्याला बाहेर काढला नाही म्हणून. आणि सुशील ओमला म्हणाला, ओम मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे.
ओम म्हणाला, बाबा त्याआधी मला तुम्ही हे सांगा की तुम्ही असं कसं करू शकता? तिथे मी तुरुंगात होतो रात्रभर. दंगल जेव्हा शांत झाली तेव्हा मला त्यांनी सोडलं आणि तुम्ही माझ्यासाठी काहीच केलं नाही. आता हे ऐकून सुशीलला जरा धक्काच बसला. चोराच्या उलट्या बोंबा असं काम होतं ओमचं. आतापर्यंत त्याच्यासाठी इतकं केलं आणि आता त्याच्या चुकांवर पांघरूणही सुशीलच घालत होता आणि म्हणून तो असा झाला होता हट्टी. सुशीला त्याची चूक समजत होती आणि वेळीच काही मोठा अनर्थ घडण्याअगोदर ओमला ताळ्यावर आणला पाहिजे असं त्याला वाटलं. खरंच तो लाडाने बिघडतोय. मग ओम उठला आणि म्हणाला, बाबा मला पैसे हवे आहेत. आणि सुशील म्हणाला, ओम आता तुला पैसे मिळणार नाहीत. जर हवे असतील तर तुझ्या महिन्याचा पॉकेट मनी तुझ्या आईकडून घे. आणि हे ऐकून ओम शॉक झाला आणि म्हणाला, तुम्हाला माहीत आहे ना आई कशी आहे आणि तुम्ही केव्हापासून तिचं ऐकायला लागला? ते काही नाही, मला आत्ताच्या आत्ता पैसे हवे आहेत म्हणजे हवे आहेत. सुलभा म्हणाली, ओम बाबांशी असं बोलायचं नाही, समजलं? ओम तिला म्हणाला, ए तू गप्प बस गं, आम्ही दोघे बोलतोय ना, तू मध्ये मध्ये करू नकोस. आणि सुशीलने चिडून त्याच्या कानाखाली वाजवली आणि म्हणाला, बास झालं, आता तुझं खूप ऐकून घेतलं, माझं खूप चुकलं आहे तुझ्यावर संस्कार करताना, पण आता इथून पुढे तुझे लाड बंद. तू सुद्धा रोज लवकर उठायचं आणि कॉलेजला बसने जायचं, तुला बाईक मिळणार नाही. आज तुझ्यामुळे माझी मान शर्मेनं खाली गेली आहे. आणखीन माझ्या इज्जतीच्या चिंधड्या होईपर्यंत मी वाट बघणार नाही. तू स्वतःला वेळीच आवर घाल. आणि ओम चिडून म्हणाला, नाही, मी आता बदलणार नाही. तुम्हाला पैसे द्यावेच लागतील, नाहीतर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन. ओम तर आता खूपच बिघडला होता हे समजलं सुलभाला आणि सुशीलला. सुलभानं सुशीलला खुणावलं आणि म्हणाली, त्याला गुपचूप पैसे द्या, त्याला वेगळ्या मार्गाने हँडल करावं लागेल. मग सुशीलनं त्याला पैसे दिले आणि हताश होऊन म्हणाला, मला माफ कर सुलभा, खरंच ही दोन्ही मुलं माझीच आहेत का गं? एक पूर्वेचं टोक तर एक पश्चिमेचं, एक देव तर दुसरा दानव. आणि सुशीलच्या तोंडून रामचं कौतुक ऐकून सुलभा चकितच झाली आणि गालात हसून म्हणाली, अहो सगळं ठीक आहे, ओमसुद्धा सुधारेल, तुम्ही खचू नका आणि तुम्हाला वेळ जाण्याअगोदरच तुमची चूक समजली आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. आता इकडे कॉलेजमध्ये आज लायब्ररीमध्ये राम आला आणि त्याने पाहिलं की सिया कीर्ती ऑलरेडी तिथेच होत्या. रामला बघून ते सर म्हणाले, अरे वा, आजही दोघं एकाच पुस्तकासाठी तर आला नाही ना? आणि सिया, रामनं तुला तुझं स्केच दिलं का गं? आणि हे ऐकून राम चकित झाला आणि म्हणाला, म्हणजे तू ती होतीस त्या पुस्तकात स्केच ठेवणारी? सिया म्हणाली, हो. राम म्हणाला, खरंच खूप अप्रतिम स्केच काढतेस गं तू.
सर म्हणाले, म्हणजे तुमची ओळख आधीपासून झाली आहे का? सिया म्हणाली, हो सर, आम्ही ओळखतो एकमेकांना. मग दोघेही बाहेर आले आणि राम तिला म्हणाला, सिया, माझं एक काम करशील का? मी तुला सांगेल ते स्केच तयार करशील का? सिया म्हणाली, हो, तू जसं वर्णन करशील तसं मी स्केच तयार करेल. पण कोण आहे? राम म्हणाला, सतत एका मुलीचा चेहरा स्वप्नात येतो आणि रडत असते, तिचंच स्केच बनवायचं आहे. आणि आता सिया थोडी नाराज झाली. रामच्या स्वप्नात एक मुलगी येते हे तिला नाही आवडलं. कीर्तीने तिचा चेहरा पाहिला आणि तिला कोपरखळी मारत म्हणाली, का गं नाराज झालीस? अगं ती मुलगी फक्त त्याच्या स्वप्नात येते, त्याच्या बेडरूममध्ये नाही. तसा रामही लाजला आणि सियासुद्धा लाजून तिला म्हणाली, गप्प बस गाढव कुठली, काहीही काय बोलतेस गं, मी कशाला नाराज होऊ? मग कीर्ती हसून म्हणाली, अरे जस्ट जोक केला मी, इतके का लाजताय? पण राम, तुझंसुद्धा सियासारखंच आहे का रे? तिच्याही डोक्यात सतत एका मुलाचं स्केच असतं आणि तीच ते उतरवत बसलेली असते सारखी. राम तिच्याकडे बघून म्हणाला, खरंच की काय? सिया आता गप्प बसली आणि कीर्ती म्हणाली, ए तुम्हाला माहीत आहे का तुम्हा दोघांच्या किती गोष्टी सेम सेम आहेत? म्हणजे तुमचे स्वभाव, आवडीनिवडी आणि दोघांनाही वाचनाची प्रचंड आवड आहे. आणि सिया म्हणाली, पण याला पिवळा रंग आवडत नाही आणि मला आवडतो, ही एकच गोष्ट आम्हा दोघात वेगळी आहे. राम, तू मला सांगणार होता ना तुला तो रंग का आवडत नाही? राम म्हणाला, अगं हेच ना, काहीतरी कनेक्शन असावं बघ त्या स्वप्नातल्या मुलीचं आणि ह्या पिवळ्या रंगाचं. आणि कीर्ती थोडी हसून म्हणाली, आता मला तर भीती वाटत आहे की तुम्ही दोघांची बर्थडेट एक नसावी, नाहीतर मी तर ठार मेलेच. राम, तुझी बर्थडेट काय आहे रे? आणि राम म्हणाला, तीस नोव्हेंबर. आता हे ऐकून सिया चकित झाली आणि कीर्तीने सियाच्या अंगावर चक्कर आल्याचं नाटक करत अंग फेकून दिलं. आणि त्या दोघांच्याही एक्सप्रेशन पाहून राम चकित झाला.